रायपूरमधील तेलीबाधा पोलीस स्टेशनमध्ये परिसरात पाणी साचलंय. एवढंच काय तर पोलीस स्थानकातही पाणी साचल्यानं पोलिसांवर पोलीस स्टेशनमधील पाणी काढण्याची वेळ आली आहे. उत्तराखंडमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे सगळीकडे फक्त पाणीच पाणी दिसतंय. त्यामुळे नदी किनारी असलेलं एक घर पत्त्यांच्या बंगल्याप्रमाणे नदीत कोसळलंय. उत्तर प्रदेशमध्ये झालेल्या पावसात 24 जणांचा मृत्यू झालाय. नदी किनारी भागांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. उत्तराखंडमध्ये उत्तरकाशी इथे गावकऱ्यांना जीवघेणा प्रवास करावा लागतोय. नदीवर पूल नसल्यानं इथल्या परिसरातील नागरिकांना ट्रॉलीच्या सहाय्यानं नदी पार करावी लागते. महत्त्वाचं म्हणजे ही ट्रॉली देखील तुटलेल्या अवस्थेत आहे. दिल्लीमध्ये भीषण अपघात झालाय. टँकरच्या धडकेत एका शाळकरी मुलीला आपला जीव गमवावा लागलाय, तर एक जखमी आहे. जखमीवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. बीसीसीआय भारतातील सर्वात श्रीमंत क्रीडा संघटना आहे. बीसीसीआयनं गेल्या वर्षात तब्बल 25,000 कोटी रुपये कमवले. मात्र एवढा नफा होऊनही कंपनीनं आपल्या कर्मचाऱ्यांना बोनस वगैरे दिला नाही. एवढंच काय तर कर्मचाऱ्यांच्या पगारातही वाढ केली नाही. सुप्रीम कोर्टानं व्हॉट्सअपला चांगलंच फटकारलंय. व्हॉट्सअपनं भारतात अद्याप तक्रार निवारण अधिकाऱ्याची नेमणूक न केल्यानं सुप्रीम कोर्टानं व्हॉट्सअपसोबतच संचार आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयालाही नोटीस पाठवली आहे. भारतीय लष्करासाठी टाटा मोटर्सनं खास सफारी स्टॉर्म ही गाडी डिझाईन केली आहे. ही गाडी लवकरच लष्कराच्या ताफ्यात सामील होईल. भारतीय सैन्य दलाच्या गरजा पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून ही गाडी तयार करण्यात आली आहे. धार्मिक सलोख्याचे दर्शन घडवणारा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. गुरुद्वारमध्ये एक व्यक्ती नमाज पठण करत असल्याचा हा व्हिडिओ आहे.
ਆਪੋ ਆਪਣੇ ਧਰਮ ਕਾ ਹਰ ਕੋਈ ਲਹਿਦਾ ਸਾਜੈ ਕਿਸੀ ਆਪਣਾ ਧਰਮ ਚਾਹੀਦਾ।
हा व्यक्ती नमाज पठण करत असताना त्याच्या मागे गुरुद्वारामध्ये म्हटली जाणारी गुरबानी ऐकू येते.
ਸਤਿਗੁਰੂ ਜੀ ਨੇ ਐਸਾ ਸਾਂਝਾ।
पश्चिम बंगालमध्ये मोमो चॅलेंज या ऑनलाईन गेममुळे 2 जणांनी आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. या घटनेनंतर पश्चिम बंगाल सरकार सतर्क झालंय. राज्य सरकारकडून याबाबतचे दिशानिर्देश सर्व पोलीस स्थानकांना देण्यात आले. नंदुरबार जिल्ह्यातल्या तळोदा तालुक्यात 2 अधिकाऱ्यांवर हल्ला करण्यात आलाय. पोलिसांच्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळला असला तरी या हल्ल्यात एका अधिकाऱ्याला दुखापत झाली आहे.